baramati loksabha मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून sunetra pawar तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीने विद्यमान खासदार supriya sule यांना उमेदवारी दिली गेली आहे. त्यामुळं इथं पवार विरुद्ध पवार अशी लढत होणार आहे. supriya sule पक्षफुटीनंतर पहिल्यांदाच तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर त्यांनी जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांमध्येही उत्साहाचं वातावरण आहे. परंतु आता बारामतीत आणखीन एका अपक्ष उमेदवाराला तुतारी चिन्ह दिल्याने मोठा वाद निर्माण झाला आहे. पण हे प्रकरण नेमकं काय आहे, चला अधिक विस्ताराने समजून घेऊयात. तर या मतदारसंघात सोहेल शहा युनुस शहा शेख हे अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत आणि निवडणूक आयोगाने त्यांना तुतारी हे चिन्ह दिलं आहे. बारामतीमध्ये लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी रिंगणात उतरलेल्या 38 उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत. यामध्ये सोहेल शहा युनुस शहा शेख यांचाही समावेश आहे. परंतु त्यांना तुतारी चिन्ह दिल्याने यावर शरदचंद्र पवार गटाने आक्षेप घेतला आहे. supriya sule यांना अडचणीत आणण्यासाठी हा डाव रचण्यात आला असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाने निवडणूक आयोगाला या संदर्भात पत्र लिहिलं आहे. शरदचंद्र पवार गटाने म्हटलं आहे की आयोगाने चिन्ह वाटपामध्ये तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह पवार गटाला दिलं आहे, परंतु अपक्ष उमेदवार सोहेल शहा युनुस शहा शेख यांना तुतारी चिन्ह दिलं आहे. वास्तविक ती तुतारी नसून ट्रम्पेट आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे चिन्ह तुतारी फुंकणारा माणूस असं आहे, तर सोहेल शेख यांना निवडणूक आयोगाने ब्रिटिश वाद्य असणारे ट्रम्पेट हे चिन्ह दिलं आहे. मात्र या ट्रम्पेटचं मराठी भाषांतर निवडणूक आयोगाने तुतारी असं केलं आहे. त्यामुळेच हा घोळ झाला असल्याचं लक्षात येत आहे. परंतु तुतारी फुंकणारा माणूस व तुतारी ही नावं एकसारखी दिसत असल्यामुळं यामुळं मतदारांचा गोंधळ होऊ शकतो. त्यामुळं मराठी नावातील तुतारी हा शब्द बदलून त्या ठिकाणी दुसरा शब्द निवडणूक आयोगाकडून देण्यात यावा ही विनंती, अशा आशयाचं पत्र पवार गटाने निवडणूक आयोगाला लिहिलं होतं. मात्र त्यांचं पत्र किंवा तक्रार फेटाळून लावत शेख यांना ट्रम्पेट चिन्ह देत असल्याचे baramati loksabha मतदारसंघाच्या मुख्य निवडणूक अधिकारी कविता द्विवेदी यांनी जाहीर केलं. यानंतर सोहेल शेख युनुस शहा शेख यांनी आनंद व्यक्त केला. तसंच त्यांनी आपण बारामतीमधून 1 लाख मतांनी निवडून येऊ असाही दावा केला आहे. एकूणच दोन्ही उमेदवारांच्या चिन्हामध्ये थोडा फरक असला तरीही दोन्ही चिन्हांच्या नावात तुतारी हा शब्द समान आहे. त्यामुळं त्याच शब्दावरून हा वाद सुरू झाला असल्याचं लक्षात येतं. तर या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते comment करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.